नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं Bol Kabaddi युट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे. प्रो कबड्डी पर्व 11 मध्ये 27 डिसेंबर रोजी आपल्याला सेमीफायनलचे दोन धमाकेदार सामने पाहायला मिळाले. चला तर या दोन्ही सामन्यांविषयी आपण सविस्तर माहिती घेऊया. Bol kabaddi, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, झालेल्या पहिल्या अतिशय अटीतटीच्या सेमीफायनल सामन्यामध्ये हरियाणा स्टीलर्स संघाने आपल्या सांघिक खेळाच्या जोरावर युपी योद्धा संघावर 28-25 असा अवघ्या 3 गुणांनी विजय मिळवला. हरियाणा स्टीलर्स संघाकडून राहुल सेतपाल 5 टॅकल पॉईंट, शिवम पठारे 7 रेड पॉईंट, विनय 6 रेड पॉईंट, संजय 3 टॅकल पॉईंट यांनी केलेल्या चांगल्या खेळीच्या जोरावर हरियाणा स्टीलर्स संघाने फायनलमध्ये प्रवेश केला. तर युपी योद्धा संघाकडून हितेश कादियान 5 टॅकल पॉईंट, गगन गौडा 10 रेड पॉईंट, भवानी राजपूत 5 रेड पॉईंट यांनी चांगली खेळी केली, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. झालेल्या पहिल्या सामन्यामध्ये आपला मराठमोळा शिवम पठारे हा ड्रीम 11 गेम चेंजर या पुरस्काराचा मानकरी ठरला. तसेच राहुल सेतपाल हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. तर दुसऱ्या अतिशय अटीतटीच्या सेमीफायनल मध्ये पटना पायरेट्स संघाने दबंग दिल्ली संघावर 32-28 असा अवघ्या 4 गुणांनी विजय मिळवला. पटना पायरेट्स संघाकडून आपला मराठमोळा शुभम शिंदे 5 टॅकल पॉईंट घेतले, तर देवांक 8 रेड पॉईंट, आयान 8 रेड पॉईंट यांनी चांगली कामगिरी करत आपल्या संघाला विजय मिळवून दिला. तर दबंग दिल्ली संघाकडून मोहित 6 रेड आणि 1 टॅकल पॉईंट, आशू मलिक 9 रेड पॉईंट यांनी चांगली खेळी केली, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. झालेल्या दुसऱ्या सामन्यामध्ये आयान हा ड्रीम 11 गेम चेंजर या पुरस्काराचा मानकरी ठरला. तसेच आपला मराठमोळा शुभम शिंदे हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. त्याचबरोबर देवांग दलाल याने या सामन्यामध्ये 8 गुण मिळवत प्रो कबड्डी पर्व 11 मधील आपला 300 गुणांचा टप्पा पूर्ण केला. मंडळी, हरियाणा स्टीलर्स व पटना पायरेट्स या दोन दिग्गज संघांनी अंतिम फेरीत प्रवेश केला असून आपला एक जबरदस्त फायनलचा सामना बघायला मिळणार आहे. मंडळी, झालेल्या दोन्ही सामन्यामध्ये तुम्हाला कोणत्या खेळाडूने सर्वात जास्त प्रभावित केले कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या Bol Kabaddi युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.